नमस्कार, मी पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. या ठिकाणी जे राष्ट्रवादी राष्ट्रप्रेमी मुसलमान आहेत त्यांची मी माफी मागतो. त्यांच्याविषयी माझ्या मनात द्वेष अजिबात नाही. मुनाफ हकीम असतील, हुसेन दलवाई असतील, दिवंगत शाबीर शेख असतील, या पद्धतीचे जे राष्ट्रप्रेमी मुसलमान आहेत त्यांना वगळून मला इतर जे जात्यंध पाक विचारांचे हिंसक मुसलमान आहेत त्यांच्याविषयी नेमकं काही सांगायचं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण सुरुवातीला म्हणजे जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला त्यानंतर कित्येक वर्ष भारतीय हिंदूंच्या मनात आपला जो राष्ट्रीय ध्वज आहे, फ्लॅग आहे, तो भगवा असावा असं कित्येकांच्या मनात होतं. त्या दृष्टीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारख्या हिंदूप्रेमी हिंदुत्ववादी संघटनांचा तो प्रयत्न होता, स्वप्न होतं, उद्देश होता, पण तो यशस्वी झाला नाही आणि तिरंगा कायम राहिला. पण दोन हजार सत्तेचाळीसच्या दरम्यान यापुढे आपला जो राष्ट्रीय ध्वज आहे, फ्लॅग आहे, झेंडा आहे, तो भगवा होणे तर शक्यच नाही, पण तो आता तिरंगा देखील राहणार नाही. त्याचा संपूर्ण रंग हिरवा असेल असेच या दिवसामध्ये मुसलमानांचे प्रयत्न आहेत. दोन हजार सत्तेचाळीस दरम्यान त्यांना हे राष्ट्र मुस्लिम राष्ट्र म्हणून घोषित करायचं आहे, तसा त्यांचा प्रयत्न आहे. आणि हे मी नाही तर ज्या हिंदू मुलींचे निकाह, लग्न, विवाह मुस्लिम कुटुंबात झाले आहेत त्या पद्धतीच्या मुसलमान कुटुंबातून किंवा मुस्लिम जमातीतून या पद्धतीची चर्चा सतत सदैव सुरू असते आणि त्यांचे ते प्रयत्न सुरू असतात. म्हणून जे राष्ट्रप्रेमी आहेत त्यांची मी माफी मागतो, पण जे बहुसंख्य मुसलमान या पद्धतीनं हिंदुस्थानाला, हिंदूंना संपवण्याच्या मागे लागले आहेत त्या दृष्टीनं किमान आपल्या राज्यातल्या हिंदूंनी तरी एकमेकांच्या हातात हात घेऊन एकमेकांना साथ देऊन येणाऱ्या संकटांना सामोरं जाण्याची गरज आहे. किंबहुना हे आपल्या या राज्यामध्ये जे बुवा आहेत, प्रवचनकार आहेत, कीर्तनकार आहेत, त्यांनी हिंदूंचं विचारमंथन करताना इतर कुठल्याही भलत्याच भानगडी सांगितल्यापेक्षा हिंदू कसे एकत्र राहतील हा विचार मांडला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण भारतामध्ये जे संपूर्ण ड्रग्ज व्यवसाय आहे तो फक्त आणि फक्त मुसलमानांच्या हाती आहे. तुम्हाला म्हणून सांगतो की मिठाई दुकानदार जसं स्वतः कधीही मिठाई खात नाही किंवा धंदा घेणारी आंटी स्वतः कधीही ग्राहकाला सामोरं जात नाही, तद्वत कुठलाही मुसलमान ड्रग्ज विकतो पण तो ड्रग्सच्या कधीही आहारी जात नाही, तो ड्रग्ज घेत नाही, तो नशा करत नाही, कारण मुसलमान धर्मामध्ये नशा हराम समज समजली जाते. थोडक्यात काय, तर ड्रग्सचा व्यापार त्याच्या हाती आहे आणि तो ड्रग्ज कोणाला सप्लाय करतो तर थेट फक्त आणि फक्त हिंदूंना. मला आश्चर्य वाटतं की आपल्या या राज्यामध्ये, विशेषतः पुणे मुंबईसारख्या शहरांमध्ये ज्यांच्या हाती सत्ता आहे असे कितीतरी नेते, प्रभावी नेते, त्यानंतर शासकीय प्रशासकीय अधिकारी, थोडक्यात काय तर सत्तेसभोवताली असणारी मंडळी, त्यांची कित्येकांची अनेकांची मुलं मुली ड्रग्सच्या विळख्यात सापडली आहेत. त्यामुळे नेमका ड्रग्ज व्यवसाय आपल्या या राज्यामध्ये कसं चालतो हे त्यांना माहीत असूनही हेच सत्तेसभोवतालचे त्या ड्रग्ज धंद्याच्या विरोधात उतरत नाहीत, कारण त्यांना त्या मुसलमानांशी जवळीक हवी असते. आणि हेच नेमकं विदारक सत्य आहे, अतिशय भयावह असं हे नेमकं आणि नक्की असं सत्य आहे. शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, जितेंद्र आव्हाड असतील, सुप्रिया सुळे असतील आणि मुस्लिम तर बहुसंख्य नेते, मग ते अब्दुल सत्तार असतील, तिकडे बाबा सिद्दीकी असतील किंवा नवाब मलिक असतील, मीरा रोडचे मुझफ्फर हुसेन असतील, केवळ मतांच्या लाचारीसाठी विशेषतः आपल्या या राज्यातले हिंदू प्रभावी नेते ज्या पद्धतीनं मुसलमानांचं लांगुल चालन करतात आणि त्यांच्या चुका पदरात घेतात किंवा त्यांच्या ज्या जीव घेण्या, हिंदूंना संपविण्या योजना असतात त्याला खतपाणी घालतात, ते बघून तळपायाची आग मस्तकात पोचते. तुम्हाला हे माहीत तरी आहे का की अगदी अलीकडे तेही गुजरातच्या ए टी एसनं थेट भिवंडीमध्ये एका सदनिकेमध्ये छापेमारी केली, अचानक छापा टाकला आणि तेथून तब्बल आठशे कोटी रुपयांचं ड्रग्ज, अंमली पदार्थ जप्त केलं. आणि या ड्रग्सच्या पाठीशी जे दोघे सख्खे भाऊ त्या व्यवसायात होते, तो व्यवसाय सांभाळायचे, त्यातल्या एकाचं नाव मोहम्मद युनुस आणि दुसऱ्याचं नाव मोहम्मद आदिल, दोघेही मुसलमान. थोडक्यात काय, तर तुम्ही एकदा सहजच पोलिसांना प्रश्न विचारा की आपल्या या राज्यामध्ये अंमली पदार्थांच्या बाबतीमध्ये ड्रग्सच्या व्यवसायात जे जी किडूकमिडूक छापेमारी केल्या जाते त्या छापेमारीत जे सापडतात ते फक्त आणि फक्त मुसलमान असतात. फार तर ड्रग्स पेडलर म्हणून कधीतरी किंवा अनेकदा ज्या भिकाऱ्यांचा उपयोग हे माफिया करून घेतात ते कदाचित हिंदू असतात. त्या पलीकडे हिंदूंचा ड्रग्ज व्यवसाय व्यवसायाशी फारसा संबंध नसतो. म्हणून तुम्हाला मी वारंवार सांगतो की राष्ट्रप्रेमी मुसलमानांशी मैत्री करताना फारशी सावधगिरी बाळगण्याची गरज नसते. पण असं क्वचित घडतं, खचित असे राष्ट्रप्रेमी मुसलमान सापडतात. मात्र इतर कुठल्याही क्षेत्रातला मुसलमान कोणत्याही पद्धतीचा असता असला तरी आपले पाल्य नेमके या मुस्लिमांशी मैत्री करून मोकळे होतात का, मोकळे झाले आहेत का, त्यावर सतत पालकांनी जागरूक असणं गरजेचं आहे. अन्यथा फार मोठी किंमत तुम्हाला मोजावी लागते, हे लक्षात घ्या. बांगलादेशात अचानक उलथापालथ झाली नाही. तेथले विद्यार्थी सकाळी उठले आणि त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली असंही तेथे घडलं नाही. तर सारं काही नियोजनपूर्वक होतं. विद्यार्थ्यांचं मोठ्या खुबीनं ब्रेन वॉशिंग करण्यात येत होतं, त्यांना वेगळ्या पद्धतीचं सहकार्य, आर्थिक मदत करण्यात येत होती. आणि जेव्हा तयारी झाली तेव्हा सारे थेट पंतप्रधानांना अंधारात ठेवत रस्त्यावर उतरले आणि बांगलादेशाच्या पंतप्रधानांना जीव मुठीत घेऊन पळ काढावा लागला. मित्रांनो, म्हणून भारतीयांनी सतत कायम सावध राहण्याची गरज आहे. आपण सारे एकत्र असण्याची आवश्यकता आहे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की बांगलादेशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात फक्त आणि फक्त त्यावेळी भारताचा मोठा सहभाग होता, सहकार्य होतं, मदत होती, हे अगदी उघड आहे. पण त्या पुढलं कदाचित तुम्हाला माहिती नसेल की जेव्हा बांगलादेश स्वतंत्र झाला त्यानंतर सतत पाच वर्ष या देशाची अवस्था अतिशय बिकट होती. दोन वेळेचं जेवण त्यांना मिळत नव्हतं, उपासमार होत होती, अंगावर कपडे नव्हते. अतिशय हलाखीचे दिवस त्या दिवसात मुसलमान काढत होते आणि त्यावेळी त्यांच्या मदतीला धावले स्थानिक आणि जगपातळीवरचे हिंदू. विशेषतः जगामध्ये, भारतामध्ये, बांगलादेशामध्ये जे वेगवेगळे साधू संत हिंदू प्रचारक होते आहेत, जे मंदिरं आहेत, त्या साऱ्याच ठिकाणातून ठिकाणावरून बांगला मुस्लिमांना मदतीचा ओघ सतत पाच वर्ष सुरू होता. आणि जेव्हा काल परवाचं ते आंदोलन पेटलं तेव्हा ते स्वातंत्र्य मिळवताना भारतीयांना भारतीयांनी दिलेलं योगदान किंवा त्यानंतरची मदत स्थानिक मुसलमान विसरले. त्यांनी हिंदूंना कोणत्या पद्धतीनं छळलं किंवा आजही ती आग तिथे धुमसते आहे ते तुम्हाला अनेक व्हिडिओमधून बघ बघायला मिळत असेल. एखाद्या पुजाऱ्याला नागडं करून कशा पद्धतीनं स्थानिक मुसलमान त्याला मारताहेत, मारून टाकताहेत, किंवा कित्येक तरुण स्त्रियांना रस्त्याच्या मधोमध टांगून, उलटं टांगून कशा वाईट पद्धतीनं त्यांना ठार मारल्या जात आहे, या पद्धतीचे कितीतरी प्रसंग तिथे घडले, या दिवसात घडत आहेत. म्हणूनच मुसलमानांना केलेल्या उपकारांची जाणीव नसते हे माझं वाक्य या ठिकाणी देखील सत्यात उतरतं. अर्थात शाबीर शेख किंवा मुनाफ हकीम किंवा हुसेन दलवाई पद्धतीच्या राष्ट्रप्रेमी मुसलमानांना मला येथे खिजवायचं नाही, त्यांना डिवचायचं नाही. पण या पद्धतीचे मुसलमान मुठभर, जगभर पसरलेले मुसलमान ज्या पद्धतीनं ज्या देशात राहतात त्याच देशाशी बैमानी करतात, हे विदारक दृश्य नक्कीच एक दिवस हिंदुस्थानात सुद्धा बघायला मिळणार आहे. म्हणून भारतीय मुसलमानांचं ब्रेन वॉशिंग करून त्यांना राष्ट्रीयत्व कशा पद्धतीनं कळी उतरवण्यात येईल त्यावर तुमचा प्रयत्न हवा, अन्यथा खऱ्या अर्थानं हिंदू आणि हिंदुस्थान खतरे में है. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.